चिरंजीवपद यामध्ये शांतिब्रम्ह एकनाथ महाराजांनी साधकाला आपल्या आध्यात्मिक जीवनाच्या वाटचालीत यशस्वी होण्याकरिता योग्य असं मार्गदर्शन केलेलं आहे. साधकाच्या जीवनामध्ये कोणत्या गोष्टी स्वीकाराव्यात आणि कोणत्या गोष्टींचा त्याग जीवनामध्ये अत्यावश्यक आहे याचं सुंदर असं मार्गदर्शन महाराजांनी या चिरंजीव पदामध्ये केलेलं आहे. त्या चिरंजीव पदाचा पाठ आज आपण या ठिकाणी करणार आहोत. चला तर सुरू करूयात चिरंजीव पद. चिरंजीव पद पावावयासी, अधिकार कैसा साधकांसी, किंचित बोलू निश्चयसी, कळावयासी साधका. येथे मुख्य पाहिजे अनुताप, त्या अनुतापाचे कैसे रूप, नित्य मरण जाणे समीप, नमनी अल्प देह सुख. म्हणे नरदेह किमर्थ निर्मिला, तो मी विषय स्वार्थी लाविला, पिता परमार्थ हातींचा गेला, करी वहिला विचार हा. ऐसा अनुताप नित्य वाहता, तव वैराग्य ये तयाच्या हाता, त्या वैराग्याची कथा ऐक आता सांगेन. ते वैराग्य बहुता परी, असे गाहे अवधारी, सात्विक राजस तामस त्रिप्रकारे, योगीश्वरी बोलिजे. नाही वेदविधी आचार, नेने सत्कर्म साचार, कर्मधर्मी भ्रष्टाचार, तो अपवित्र तामस. त्याग केला पूज्यते कारणे, सत्संग सोडुनी पूजा घेणे, शिष्य ममता धरोनी राहणे, ते जाणणे राजस. हे वैराग्य राजस तामस, ते न मानेच संतास, तेने न भेटे कृष्ण परेश, अनर्थास मूळते. आता वैराग्य शुद्ध सात्विक, जे मी जगद्वंद्य मानी यदुनाय, ते तू सविस्तर ऐक, मनी निष्टंक बैसावया. भोगेच्छा विषयक ते तो सांडी सकळिक, प्रारब्धे प्राप्त होता देख, तेथोनी निष्टंक अंग काढी. का जे विषय पाच आहे ती, ते अवश्य साधका नाडिती, म्हणोनी लागोने दी प्रीती, कवने रीती ऐकपा. जेने धरिला शुद्ध परमार्थ, त्यासी जनमान हा अनर्थ, तेने वाढे विषय स्वार्थ, ऐकणे मस्त विचार हा. वैराग्य पुरुष देखोनी, त्याची स्तुती करीती जनी, एक सन्माने करोनी, पूजे लागोनी पैनेती. त्याचे वैराग्य कोमल कंटक, नेट न धरीत निष्टंक, देखोनी मान स्तुती अलोलिक, भुलला देख पै तेथे. जनस्तुती लागे मधुर, मनती उद्धरावया हा हरीचा अवतार, आम्हा लागी जहाला स्थिर, तेने तो धरी फार शब्द गोडी. हा पाच विषया माझी प्रथम, शब्द विषय संभ्रम, मग स्पर्श विषय सुगम, उपक्रम तो ऐसा. नाना मृदू आसने घालिती, विचित्र पर्यंक निद्रे प्रती, नरनारी शुश्रूषा करीती, तेने धरी प्रीती स्पर्शाची. रूप विषय कैसा गोवी, वस्त्रे भूषणे देती बरवी, सौंदर्य करी जीवी, देही भावी श्लाघ्यता. रूप विषय ऐसा जडला, रस विषय कैसा झोंबला, जे जे आवडे तयाला, त्या त्या पदार्थाला अर्पिती. ते रस गोडी करिता, घडी न विसंबे धरी ममता, मग गंध विषय ओढिता, होय तत्वता त्या कैसा. आवडे सुमन चंदन, बुका केशर विलेपन, ऐसे पाचही विषय जान, जडले संपूर्ण सन्माने. मग जे जे जन वंदिती, तेची त्याची निंदा करीती, परी अनुताप नुपजे चित्ती, ममता निश्चिती पूजकांची.
म्हणाल विवेकी जो आहे त्यासी जनमान करील काये, हे बोलणे मूर्खाचे पाहे, जया जया चाड आहे मानाची. ज्ञात्याशी प्रारब्ध गती मान झाला तरी घोन म्हणती, परी तेथेच गुंतोनी न राहती, उदास होती तात्काळ. या परी साधकाच्या चित्ता मान गोडी न संडे सर्वथा, जरी कृपा उपजेल भगवंता, तरी होय मागुता विरक्त. तो विरक्त कैसा म्हणाल, जो मानले सांडी स्थळ, सत्संगी राहे निश्चळ, न करी तळमळ मानाची. मांडीना स्वतंत्र फळ, म्हणे अंगा येईल अहंता वाड, धरोनी जीविकेची चाड, न बोले गोड मन धरणी. नावडे प्रपंच जनी बैसने, नावडे कोणाशी बोलणे, नावडे योग्यता मिरवणे, परवे खाणे नावडे. नावडे लौकिकी परवडी, नावडती लेणी लुगडी, नावडे परान्न गोडी, द्रव्य जोडी नावडे. नावडे स्त्रियांत बैसने, नावडे स्त्रियाचे पहाणे, नावडे स्त्रियांचे रगडणे, त्यांचे बोलणे नावडे. नको नको स्त्रियांचा सांगात, नको नको स्त्रियांचा एकांत, नको स्त्रियांचा परमार्थ, करीती आघात पुरुषासी. म्हणाल गृहस्थ साधके, स्त्री सांडोन जावे के, हेच अर्थी उत्तर निके, ऐका आता सांगेन. तरी स्वस्त्रिये वाचोनी, नातळावी अन्य कामिनी, कोणे स्त्रियेसी सन्निधवानी, आश्रयोधनी न द्यावा. स्वस्त्री सही कार्यापुरते, बोलावे स्पर्शावे निरुते, परी आसक्त होऊनिया तेथे, सर्वथा चित्ते नसावे. नरनारी शुश्रूषा करीती, भक्ती ममता उपजविती, परिशुद्ध जो परमार्थी, तो स्त्रियांचे संगती न बैसे. अखंड एकांती बैसने, प्रमदा संगे न राहणे, जो निसंग निरभिमाने, त्यापे बैसने सर्वदा.
कुटुंब आहारा कारणे अकल्पित न मिळे तरी पोरान्न करणे, ऐसे स्थिती जे वर्तने ते जाणणे शुद्ध वैराग्य. ऐसी स्थिती नाही जासी तव कृष्ण प्राप्ती कैची त्यासी, या लागी कृष्ण भक्तांशी ऐसी स्थिती असावी. या स्थिती वेगळा जाण कृष्णी मिळू पाहे तो अज्ञान, तो सकळ मूर्खांचे अधिष्ठान लटके तरी आन देवाची. बोलणे माझे मतीचे नव्हे नव्हे चिगा साचे, कृष्णे सांगितले उद्धवाहिताचे ते मी साचे बोलिलो. साच न मानी ज्याचे मन तो विकल्पे न पावे कृष्ण चरण, माझे काय जाईल जाण मी तो बोलो न उतराई. साधावया वैराग्य ज्ञान मनुष्य देही करावा प्रयत्न, सांगे का जनार्दन अनेक यत्न असेना. श्री कृष्णार्पणमस्तु. पुंडलिका वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.